है तेरी तेरी जरूर सुने है तुझ दुनिया ना रह सकूं इनसे है मेरी गलियां तेरी।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला खूप छान असा हा व्हिडिओ झालेला आहे, जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली कपल सर्वांसाठी होणार आहे. खूप छान व्हिडिओ झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जीप फाईल घेऊन घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तसंच तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंटची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे जे काही आता आपलं सुपर व्ही पी एन आहे तर याला आधी तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे. जसं की इथून आता मी व्ही पी एन कनेक्ट करून ठेवलेले, व्ही पी एन तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर जे काही आपलं कॅपकट प्रो आहे त्याला ओपन करायचे आणि त्यानंतर कॅपकट प्रोला अशा प्रकारे दोन तीन वेळा ओपन करून आणि इथून अशा प्रकारे रेशनमधून तुम्ही क्लोज करून द्यायचे दोन तीन वेळा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला तो नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. आता अशा प्रकारे कॅपकट प्रोला ओपन करायचे आणि आता अशा प्रकारे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे, एच डीच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटोला इथून ॲड करून घ्यायचे. पुन्हा वरती चुकीच्या बॉक्सवरती क्लिक करायचे, नंतर रेशोमध्ये क्लिक करायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर जे काही फोटोची लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करून फोटोची लेअर लेअरला अशा प्रकारे वीस पंचवीस सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे पुढं, ठीक आहे. त्यानंतर जर फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही फोटोला झूम वगैरे करून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे. तुम्हाला इथून आपला जो काही जिप फाईलचा फोल्डर आहे तर इथून तो सिलेक्ट करायचे आणि इथे मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा बीटमार्क आणि ऑडिओ व्हिडिओ दिलेला आहे तर इथून हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे आणि इथून याला ॲड करून घ्यायचे, वरती चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. आता या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला बीट वन बीट टू नाव दिसतंय तर तिथं थांबायचे तुम्ही अशा प्रकारे आणि आपला जो काही वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून याला इथून स्प्लिट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे पटापट आता जो काही आपला वरचा मेन फोटो आहे तर हे बीटनुसार इथून पटापट स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापट आता हा फोटो इथून मी स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता तर या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी बीट होते टोटल आपले दहा बीट होते तर इथंपर्यंत मी फोटोला स्प्लिट करून घेतलेले. नंतर खाली हा जो का ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे याच्यावरती क्लिक करायचे, या व्हिडिओच्या एंडिंग लास्ट म्हणजे लास्टला यायचे अशा प्रकारे आणि पुन्हा वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे आणि जो काही उरलेला भाग असेल फोटोचा तर इथून याला इथून डिलीट करून टाकायचा आहे.
त्यानंतर पुन्हा या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, खाली ऑप्शन दिसतील तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरचं जे काही ऑडिओ आहे तर इथून ते खाली एक्स्ट्रॅक्ट एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचं आहे. पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे शेवटी यायच्या आधी, ठीक आहे. आणि जो काही शेवटून दोन नंबरला फोटो आहे बघू शकता आपला हा दहा नंबरचा, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर काय करायचे, पुन्हा थो थोडंसं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक कॉपी नाव दिसेल आधी, तर इथून तुम्ही काय करायचे, या कॉपी नावावरती क्लिक करून फोटोला इथून कॉपी करून घ्यायचे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो कॉपी झाला असेल तर या फोटो पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे. पुन्हा हे जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो इथं तुम्हाला एक ओव्हरले नावाचा अशा प्रकारे बघू शकता ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर हा फोटो इथं अशा प्रकारे खाली येऊन लागेल. नंतर या फोटोवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे जो काही आपला शेवटून दोन नंबरचा म्हणजे दहा नंबरचा फोटो आहे तर इथं अशा प्रकारे याच्यावरती ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही वरचा आपला मेन फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन स्क्रॉल करून पुन्हा पुढे यायचे आणि इथून तुम्ही ऑब्जेक्ट नावामध्ये यायचे आणि जे काही इथे ऑपॅसिटीची रेष आहे तर हिला इथून अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे चाळीस पर्यंत, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही याची ऑपॅसिटी कमी करून घ्यायची वरच्या फोटोची, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. आता काय करायचे, पुन्हा इथं जे काही चौकोन बॉक्स बनलेले बघू शकता छोटे छोटे, तर यांना आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे. तर त्यासाठी काय करायचं, आता या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कोणताही एका चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ट्रान्झॅक्शन लोडिंग होतील, ठीक आहे. आता ट्रान्झॅक्शन लोडिंग झाल्यानंतर लाईट इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर इथून थोडंसं अजून पुढे यायचे स्क्रॉल करून आणि इथं तुम्हाला एक फ्लोड लाईट म्हणून अशा प्रकारे एक ट्रान्झॅक्शन दिसेल, तर या या चौकोन बॉक्सला हा ट्रान्झॅक्शन लावायचे आणि जी काही याची रेष आहे तर इथून याला झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत कमी करून घ्यायची आणि अप्लाय टू ऑल इथे हे नाव हे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करून द्यायचे एकदा आणि ओके करून द्यायचे खाली, ठीक आहे. त्यानंतर सर्व जे काही चौकोन बॉक्स असतील तर यांना हा ट्रान्झॅक्शन लागून जाईल, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथे तुम्हाला मी इमेजची पी एन जी दिलेली पी एन जी घेऊन घ्यायची, एच डीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायची पी एन जीला. पुन्हा वरच्या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, पी एन जीला अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. तुम्हाला जिथपर्यंत ओढायचं असेल तिथपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आणि त्यानंतर पी एन जीला तुम्हाला जिथं जिथं तुम तुम्हाला लावायचं असेल वरती खाली त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता, ठीक आहे. तर इथं मी जसं की आता मी या पी एन जीला इथं लावून घेतो. तर अशा प्रकारे तुम्ही वरती किंवा खाली तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल पी एन जीला त्या ठिकाणी तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही यायचे, ठीक आहे. त्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि त्यानंतर हे जे काय व्हिडिओ इफेक्ट आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ब्लर ब्लरेड लव नावाचा बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायचे. नाव तुम्ही इथं बघू बघून घ्या. तर तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि याची लेअर जी काही तीन फोटो आहेत आपल्या सुरुवातीचे, एक नंबरचा, दोन नंबरचा आणि तीन नंबरचा, तर तीन फोटोनुसार इथं राहू द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, आपला जो काही चौथा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर वरती ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक डुअल स्क्रीन नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायचे. नंतर ओके करायचे. नंतर याची लेअर या फोटो एवढी कमी करून घ्यायचे, ऑब्जेक्टमध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज इथून करून घ्यायचे, पुन्हा टिक करायचे, ठीक आहे. आणि जर फोटो तुमचा वरती जात असेल तर फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोला तुम्ही अशा प्रकारे खाली वगैरे तुम्हाला तुम्हाला बराबर तिथं लावायचं असेल तिथं तर तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा पाच नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, इथं तुम्ही बटरफ्लाईज नावाचा जे काही ऑप्शन आहे तर याच्यामध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे, टिक करायचे आणि ह्याची लेअर पण या पाच नंबरचा फोटो एवढे कमी करून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढचा सहा नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा आता काय करायचे बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा हे जे काही ऑप्शन आहे वरचे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही काय करायचे मूड नावाच्या ऑप्शनमध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथं तुम्हाला एक लाईक नावाचा तुम्हाला बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घेऊन घ्यायचे, टिक करायचे आणि काय करायचे मित्रांनो याची जी काही लेअर आहे तर या फोटो एवढे इथून कमी करून घ्यायचे. पुन्हा ह्याच फोटोचा म्हणजे सहा नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, मूड नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला शे नावाचा बघू बघू शकता हा एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायचे, टिक करायचे आणि याची लेअर पण अशा पद्धतीने सहा नंबरचा फोटो एवढे कमी करून घ्यायचे. त्यानंतर आता याच्या पुढचा जो काही सात नंबरचा फोटो याच्यावरती यायचे आणि आता याच्यावरती आल्यानंतर काय करायचे पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि काय करायचे हे ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही काय करायचे नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथे अशा पद्धतीने नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक प्रोमध्ये पिंक स्नो नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायचे. जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल तर तुम्हाला दिसणार नाही, तर जर तुम्हाला कॅपकट प्रो पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता, ठीक आहे. तिथं मी तुम्हाला पिन करून दिलेले आहे. आता अशा प्रकारे पिंक स्नो नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट आहे घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि काय करायचे याची जी काही लेअर आहे तर हा सात नंबरचा, आठ नंबरचा आणि नऊ नंबरचा, तर हे तीन फोटोनुसार इथं वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचे अशा पद्धतीने ॲडजस्टमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक फिल्टरची रेस दिसेल तर हिला पूर्णपणे कमी करून घ्यायचे. पुन्हा आता वरती यायचे आणि पुन्हा इथं तुम्हाला ॲटमॉस्फिअर नावाचं जे काही रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे तीसपर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आणि टिक करून द्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचे पुन्हा सात नंबरचा जो काही फोटो आहे तर याच्यावर सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्ही काय करायचे स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला थ्री लेअर लेअर मिरर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घेऊन घ्यायचे, याची लेअर कमी करून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे, व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार कमी कमी जास्त करून बराबर इथं फोटो लावून घ्यायचे, टिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओ ऑल व्हिडिओ इथून करून घ्यायचा आहे, ठीक आहे. नंतर ओके करायचे.
आणि त्यानंतर काय करायचे पुन्हा आता काय करायचे अशा प्रकारे आता जो काही आठ नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा, अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला हॉरिकेन नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायची, टिक करायची, याची लेअर या आठ नंबरचा फोटो एवढी कमी करायची. पुन्हा इथून कॉपी नावावरती क्लिक करून या, या बॉडी इफेक्टची लेअर कॉपी करायची आणि एका लेअरला अशा प्रकारे पुढचा नऊ, नऊ नंबरचा जो काही फोटो आहे इथं अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आता दहा नंबरचा फोटो वरती यायची पुढचा, ठीक आहे. आता दहा नंबरचा फोटोवरती आल्यानंतर पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये या ठीक यायचे, ठीक आहे. आता क्लोन, क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये आल्या, आल्यानंतर इथं तुम्हाला एक प्रोमध्ये ग्लोईंग डबल्स नावाचा बघू शकता हा एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायची, ठीक आहे. याची आणि याची लेअर तुम्ही या दहा नंबरचा फोटो एवढी कमी करून घ्यायची, ठीक आहे. हा जो काही इफेक्ट आहे तर तो नंतर दिसणार, ठीक आहे. आता काय करायचे पुन्हा आता जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथं अशा पद्धतीने लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे, खाली तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घेऊन या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता सर्व फोटोंना आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट सगळं आपण लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. ॲनिमेशन लावण्यासाठी अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, जो काही पहिला फोटो येतो तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. आता कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुढे यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला एक डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून शोधायचा आहे, ठीक आहे. बघू शकता हा वाला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा, ठीक आहे. आता जे काही सुरुवातीचे आपले तीन फोटो आहेत तर हे तिघं फोटोंना सेम हाच डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. डिस्टॉर्ट लेफ्ट लेफ्ट नावाचा, ठीक आहे, हे तिघं फोटोंना. त्यानंतर काय करायचे आता पुन्हा जो काही चौथा चौथा नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं, इथं तुम्हाला एक ओबले नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे आणि अशा प्रकारे इथं तुम्हाला बघू शकता ओबले नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता पुन्हा याच फो या, या फोटोला पण तुम्ही काय करायचे ओबले नावाचा जो काही ॲनिमेशन आहे डबल तोच ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा जो काही सहा नंबरचा फोटो याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे बाउन्स वन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर इथून हा ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर सात नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि या फोटोला तुम्ही ट्रेन फोर नावाचा जो काही ॲनिमेशन बघू शकता हा आला तर ॲनिमेशन लावून घ्यायचे. सेम हा जो काही ॲनिमेशन आहे याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि सेम ट्रेन ट्रेन फोर नावाचा जो काही ॲनिमेशन आहे सेम या फोटोला लावून घ्यायचे सात नंबरचा, ठीक आहे, सात नंबरचा आणि आठ नंबरचा, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा जो पुढचा जो काही नऊ नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि याला काय काय करायचे ट्रेंड टू नावाचा जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता हा वाला, तर हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. त्यानंतर दहा नंबरचा जो काही फोटो आहे तर त्याला सोडून द्यायचे. आता अकरा नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक डिस्टॉर्ट राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे. नंतर ओके करायचे. त्यानंतर पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि तो जो काही आपण ओव्हरलेमधून हा फोटो इथून ॲड केलेला आहे तर या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इन नावाच्या ऑप्शनमध्ये थांबायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला एक स्पेस क्रॉस नावाचा बघू शकता, इनमध्ये हा तुम्हाला एक ॲनिमेशन भेटून जाईल. तर तुम्ही काय करायचे, हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे आणि याची जी काही रेष आहे खालची तर याला फुल शेवटीपर्यंत वाढून घ्यायची आहे. ठीक आहे, नंतर बघू शकता आपला बराबर आता या फोटोला पण ॲनिमेशन लागून गेलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व फोटोंना हे सर्व ॲनिमेशन बराबर इथून लावून घ्यायचे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. सिम्पलवरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खालचे जे काही क्वालिटीचे रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.